रामराम शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कापूस बाजारभाव. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या बाजार समितीचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर इथे पहिली जी बाजार समिती आहे ही अमरावती आहे. अमरावती कापूस बाजारभाव इथे आपण पाहणार आहोत. इथे मित्रांनो पासष्ट क्विंटलची आवक होती, सहा हजार आठशे रुपये कमीत कमी दर आणि सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर इथे कापसाला होता. नंतरची बाजारपेठ राळेगाव हे, हे आहे. तर राळेगाव कापूस बाजारभाव हे आपण पाहणार आहोत. दोन हजार शंभर क्विंटलची इथे आवक होती, सहा हजार आठशे रुपये कमीत कमी दर, चौऱ्याहत्तरशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर इथे कापसाला भेटला. पारशिवनी कापूस बाजारभाव इथे पाहणार आहोत आपण आता. सात सातशे सत्त्याऐंशी क्विंटलची इथे आवक होती, सहा हजार आठशे रुपये कमीत कमी दर आणि सात हजार जा रुपये जास्तीत जास्त दर इथे कापूस खपला. उमरेड कापूस बाजारभाव इथे पाहणार आहोत आपण. एकशे सत्त्या एकशे सदतीस क्विंटलची इथे आवक होती, सहा हजार आठशे रुपये कमीत कमी दर आणि बहात्तरशे ऐंशी रुपये जास्तीत जास्त दर इथे कापसाला भेटला. देऊळगाव राजा कापूस बाजारभाव इथे आता बघूया आपण. सहाशे एकसष्ट क्विंटलची इथे आवक होती, सहा हजार आठशे रुपये कमीत कमी दर आणि चौऱ्याहत्तरशे पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त दर इथे कापसाला भेटला. वरोरा कापूस बाजारभाव बघू शकता, अकराशे बा बेचाळीस क्विंटलची इथे आवक होती, पाच हजार आठशे रुपये कमीत कमी दर आणि सात हजार तीनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर इथे कापसाला भेटला. वरोरा मांढेली कापूस बाजारभाव इथे बघू शकता, एकशे वीस क्विंटलची इथे आवक होती, सहा हजार रुपये कमीत कमी दर आणि त्र्याहत्तरशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर इथे कापसाला होता. वरोरा खांबाळा इथे दोनशे आठ क्विंटलची आवक होती, पाच हजार नऊशे रुपये कमीत कमी दर आणि सात हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर इथे कापसाला होता. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल तर केलं तर सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. नंतरची बाजारपेठ बघू शकता, हिंगणघाट कापूस बाजारभाव पाच हजार क्विंटलची आवक होती, सहा हजार रुपये कमीत कमी दर, सात हजार पाचशे पासष्ट रुपये इथे जास्तीत जास्त दर कापसाला होता. सिंधी सेलू कापूस बाजारभाव बघू शकता, इथे दोन हजार शंभर क्विंटलची आवक होती, पाच हजार आठशे रुपये कमीत कमी दर आणि पंच्याहत्तरशे दहा रुपये जास्तीत जास्त दर इथे कापसाला होता. बाजार समिती फुलंब्री सत्त्याण्णव क्विंटलची आवक होती, आठ हजार रुपये इथे भाव गेला. तर मित्रांनो, ए पी एम सी अमरावतीच इथे मित्रांनो हे एकोणीस तारखेचे भाव आहे, जे की आपण ऑलरेडी बघितले आहे. तर व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, कारण डेली बेसिसवर आपण इथे तूर, सोयाबीन, कापूस या शेतमालाचे वेगवेगळ्या बाजार समितीतले बाजारभाव घेऊन येत असतो. धन्यवाद.